सहज तुझ्यासाठी कविता. भावनांचा परिपोष काय असतो या वादात मी पडत नाही. भावनांचा परिपोष काय असतो या वादात मी पडत नाही. अव्यक्ताच्या आड दडूनही तुझ्यासाठी मन उलगडत नाही. भावनांचा परिपोष काय असतो या वादात मी पडत नाही. अव्यक्ताच्या आड दडूनही तुझ्यासाठी मन उलगडत नाही. काही लिहू वाटलं तुझ्यासाठी उगी शब्दामागं पळावं लागतं. काही लिहू वाटलं तुझ्यासाठी उगी शब्दामागे पळावं लागतं. तुझ्या मोरपंखी बाणांसाठी दिवस रात्र जळावं लागतं. तुझ्या मोरपंखी बाणांसाठी दिवस रात्र जळावं लागतं. काही लिहू वाटलं तुझ्यासाठी उगी शब्दामागे पळावं लागतं. तुझ्या मोरपंखी बाणांसाठी दिवस रात्र जळावं लागतं. चिमूटभर असतं गं आयुष्य सखे, चिमूटभर असतं गं आयुष्य, कशाला हेवे दावे. सये, चिमूटभर असतं गं आयुष्य, कशाला हेवे दावे. मी तुला आणि तू मला पापणीत मिटून घ्यावे. मी तुला आणि तू मला पापणीत मिटून घ्यावे. भावनांचा परिपोष काय असतो या वादात मी पडत नाही. अव्यक्ताच्या आड दडूनही तुझ्यासाठी मन उलगडत नाही. काही लिहू वाटलं तुझ्यासाठी उगी शब्दामागे पळावं लागतं. तुझ्या मोरपंखी बाणांसाठी दिवस रात्र जळावं लागतं. चिमूटभर असतं का आयुष्य, कशाला हेवे दावे. मी तुला आणि तू मला पापणीत मिटून घ्यावे. मी तुला आणि तू मला पापणीत मिटून घ्यावे. सहज तुझ्यासाठी काहीतरी.